नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील एका थोर संत स्त्री संत जनाबाई यांच्याबद्दल बोलणार आहोत. विशेषतः त्यांची विठ्ठलावरची जी भक्ती होती त्याबद्दल. आपल्याकडे एक भक्तिमय कथन आहे जे त्यांच्या आणि विठ्ठलाच्या त्या खास नात्यावर प्रकाश टाकतं. तर या कथनातून जनाबाईंच्या भक्तीचं नेमकं स्वरूप काय होतं ते जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच. आणि जनाबाईंची कथा म्हणजे खरंच भक्तीची एक वेगळीच उंची दाखवते. अगदी लहान वयात नाही का त्यांनी पंढरपुरातच राहायचा निर्णय घेतला, हेच मुळात खूप विलक्षण आहे.
हो ना, म्हणजे अवघ्या 7-8 वर्षांच्या असताना आषाढीला आई वडिलांसोबत पंढरपूरला आल्या आणि गर्दीत मुद्दाम हरवले असं म्हणतात, कारण घरी परतायचंच नव्हतं त्यांना.
बरोबर. विठ्ठल रखुमाई हेच आपले आई-वडील आणि चंद्रभागा आपली बहीण असं त्या मानू लागल्या. हे एक प्रकारे काय म्हणतात त्याला सर्वस्वाचा त्यागच आहे. लौकिक नाती सोडून फक्त देवाशी नातं जोडणं.
खरंय. मग त्यांची आणि विठ्ठलाची भेट ती कशी झाली? सुरुवातीला त्यांना दर्शन मिळालं नाही असं ऐकलंय. बरीच वाट पाहावी लागली.
हो, गर्दी खूप होती, त्यामुळे त्यांना विठ्ठलाचं दर्शन काही होईना. त्या मग चंद्रभागेच्या काठावर जाऊन रडत बसल्या होत्या, असं कथनात येतं.
अरे रे.
पण तिथे त्यांना संत नामदेवांचे वडील दामाशेठ यांनी पाहिलं आणि त्यांना घरी घेऊन गेले. आणि तिथेच नामदेवांच्या घरी त्यांच्या कीर्तनात जनाबाईंना प्रत्यक्ष विठ्ठल नाचताना दिसले.
काय सांगताय, कीर्तनात?
हो, आणि गंमत म्हणजे हा अनुभव सुरुवातीला फक्त जनाबाईंनाच येत होता असं म्हटलं जातं.
वा, म्हणजे देवानं स्वतःहून त्यांना एक प्रकारे निवडलं म्हणायचं.
मग त्या नामदेवांच्या घरीच राहू लागल्या, त्यांची सेवा करत, हो ना?
अगदी. तिथेच त्या मोठ्या झाल्या, नामदेवांच्या कुटुंबाचाच एक भाग बनल्या आणि त्यांच्या त्या भक्तीच्या अनेक रंजक गोष्टी सांगितल्या जातात.
जसं की?
काही उदाहरणं आहेत का या कथनामध्ये?
आहेत ना. एक गोष्ट अशी आहे की एकदा कीर्तनात विठ्ठल खूप नाचले, तेव्हा जनाबाईंना काळजी वाटली की अरे देवा, विठ्ठलाचे पाय दुखत असतील.
अच्छा.
आणि काय आश्चर्य, म्हणतात की विठ्ठल स्वतः त्यांच्यासमोर आले आणि म्हणाले, जणे माझे पाय दाब.
अरे बापरे, देव भक्ताकडून सेवा मागतोय, हे तर अद्भुतच आहे.
हेच तर, इथे देव आणि भक्त यांच्यातलं अंतर जणू मिटूनच गेलं होतं. इतकंच नाही, जनाबाई रात्री प्रेमानं वेगवेगळे पदार्थ बनवून विठ्ठलाला खाऊ घालायचा असंही वर्णन आहे.
रात्री म्हणजे मंदिरातून?
हो, विठ्ठल रात्री जनाबाईंकडे जात असत म्हणे. रुक्मिणी मातेलाही याचं आश्चर्य वाटलं होतं असा उल्लेख आहे. आणि फक्त खाण्यासाठी नाही, तर त्यांच्या कामात मदत करायला सुद्धा, अगदी जातं ओढायला सुद्धा विठ्ठल मदत करायचे.
काय म्हणता, विठ्ठल जातं ओढायला?
हो, जनाबाई जेव्हा ओव्या पद म्हणायच्या ना, तेव्हा विठ्ठल ते स्वतः लिहित असत असंही वर्णन आढळतं.
म्हणजे देव भक्ताच्या इतका अधीन झाला होता त्याच्या प्रेमामुळे.
हे सगळं ऐकून म्हणजे देव आणि भक्त यांच्यातल्या नात्याची एक वेगळीच कल्पना समोर येते. पण मग ती दागिन्यांच्या चोरीची गोष्ट काय आहे? ती पण याच काळातली?
हो, ती घटना याच संदर्भात येते. एकदा असंच जातोडताना विठ्ठलानं आपले दागिने तिथेच उतरवून ठेवले कामाच्या नादात. आणि परत मंदिरात जाताना ते तिथेच विसरले. आणि गंमत म्हणजे जाताना जनाबाईंची घोंगडी, शाल स्वतःच्या अंगावर घेऊन गेले.
अरे देवा!
सकाळी मग पुजाऱ्यांनी पाहिलं की देवाच्या अंगावर दागिने नाहीत आणि ही घोंगडी आहे. नामदेवांनी ती घोंगडी ओळखली की ही तर जनाबाईंची आहे. आणि मग काय, लोकांचा संशय जनाबाईंवर गेला.
बापरे! म्हणजे देवाच्या कृपेमुळेच त्या अडचणीत आल्या एक प्रकारे.
तसंच झालं. चोरीचा आळ आला त्यांच्यावर आणि लोकांना त्यांच्या घराजवळच विठ्ठलाचे ते विसरलेले दागिने सापडले सुद्धा. त्यामुळे संशय पक्का झाला.
मग काय झालं?
शिक्षा झाली त्यांना. हो, लोकांनी त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. सुळावर चढवण्याचा निर्णय घेतला.
अरे रे, इतकं टोकाचं पाऊल!
पण इथेच खरा चमत्कार घडला असं कथन सांगतं. जेव्हा जनाबाईंना सुळावर चढवण्यात आलं तेव्हा तो सूळ वितळला, त्याचं पाणी झालं.
काय? सुळाचं पाणी?
हो, आणि त्याच क्षणी जनाबाई विठ्ठलामध्ये विलीन झाल्या, देहरूपानी नाहीशा झाल्या असं म्हणतात.
काय विलक्षण शेवट आहे या कथेचा! म्हणजे त्यांचं समर्पण आणि त्यावर विठ्ठलाची कृपा, खरंच अकल्पनीय.
यातून हेच दिसतं की भक्ती हे किती व्यक्तिगत आणि सखोल नातं असू शकतं, जिथे भक्त आणि भगवंत यांच्यातलं द्वैत जवळजवळ संपून जातं. देव अगदी माणसासारखा वावरतो, भक्ताच्या रोजच्या जगण्यात येतो.
खरंय, कामांमध्ये मदत करणं, पाय दाबून घेणं.
अगदी. जनाबाईंची भक्ती त्या पातळीवर पोचली होती जिथे देवालाही त्यांच्याशिवाय करमत नव्हतं असं म्हणायला हरकत नाही.
खरंच एक वेगळाच दृष्टिकोन मिळतो या कथेतून. जाता जाता एक विचार येतो मनात की देवाचं आपल्या भक्ताच्या इतक्या साध्या रोजच्या कामांमध्ये सामील होणं, याचा आपल्यासाठी काय अर्थ असू शकतो? मानवी आणि दैवी यातलं जे एक पारंपरिक अंतर आपण मानतो, त्या कल्पनेला ही कथा कुठेतरी आव्हान देते असं नाही वाटत? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.